उष्णता देणे हे प्रॅक्टिकल आपल्याला बघायचं आहे. रासायनिक अभिक्रियाचे प्रकार ओळखत असताना अपघटन अभिक्रिया हा जो अभिक्रियेचा प्रकार आहे तो आपल्याला अभ्यासायचा आहे. या ठिकाणी आपण रसायन जे घेतलेलं आहे ते lead nitrate, P B N O three twice हे त्याचं रेणूसूत्र आहे. क्रुसिबल घेतलेलं आहे मी किंवा इव्हॅपोरेटिंग डिश, स्पिरिटचा दिवा, तिवई, तारेची जाळी, काडेपेटी, लिटमस कागद अशा पद्धतीने हे प्रयोगाचं साहित्य आहे. लेड नायट्रेटला स्पिरिटच्या दिव्याच्या साहाय्याने आपण उष्णता देतोय. तर हे उष्णता देत असताना आपण जर पाहिलं तर बारीक असा तडतड आवाज आपल्याला येतो आणि ह्याच्यामधून वायू मुक्त होताना आपल्याला दिसतात. आपण जर निळा आणि तांबडा लिटमस पेपर ह्याच्यामध्ये धरला, बघू शकताय तुम्ही, निळा लिटमस पेपर जो आहे तो त्याचं कलर जो आहे तो चेंज व्हायला लागलाय. तांबड्या लिटमसवर कोणताही परिणाम होत नाही, परंतु निळा लिटमस जो आहे त्या निळ्या लिटमसचा रंग हळूहळू तांबडा होत असलेला आपल्याला दिसतो. आणि काडेपेटीची काडी जर आपण धरली त्याच्यामध्ये, हां, तर ती प्रखरतेनं जळताना दिसते बघा आपल्याला. याचं कारण काय तर लेड नायट्रेटला अपघटन होत असताना लेड नायट्रेटमध्ये आपण जर लिटमस कागद लाल आणि निळा धरला, या पा वाफा दिसत आहेत आपल्याला. लाल लिटमस कागद तसाच राहतो आणि निळा जो आहे तो लाल होतोय. म्हणजेच ॲसिडिक गुणधर्माचे वायू रिलीज होताना इथं आपल्याला वाफासुद्धा दिसत आहेत, आपण पाहू शकता या ठिकाणी. आणि जळती काडी आपण बघितली ती थोडी जास्त प्रखरतेनं प्रज्वलित झालेली आपल्याला दिसून येते. त्याच पद्धतीनं हे होत असताना तडतड आवाज आपल्याला या ठिकाणी येतो. तर ही जी अभिक्रिया आहे ती अपघटनाची अभिक्रिया आहे. पॉज घे, ठेव की. P B N O three याचं अपघटन होत असताना P B O lead oxide, nitrogen dioxide वायू आणि ऑक्सिजन, तर नायट्रोजन डायऑक्साईड आणि ऑक्सिजन असे दोन वायू याच्यामध्ये मुक्त होतेले आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी P B N O three पासून, एन ओ थ्री ट्वाईस पासून दोन किंवा अधिक पदार्थ तयार होतात, तीन पदार्थ तयार होतात. म्हणून या अभिक्रियेला कोणती अभिक्रिया म्हणायचं? अपघटन अभिक्रिया. एका पदार्थाचं अपघटन होऊन एकापेक्षा जास्त पदार्थ तयार होतात, त्यावेळेला त्या अभिक्रियेला आपण अपघटन अभिक्रिया असे म्हणू शकतो.